श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे. जे आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत datta jayanti निमित्ताने, तर गुरुचरित्र पारायण जे असतं ते आपण घरी कशा पद्धतीने करावं आणि केंद्रात कशा पद्धतीने करावं, तसेच आपण घरी करणं खूप महत्त्वाचं असतं किंवा केंद्रात केलं तर जास्त महत्त्वाचं असतं, या प्रश्नांची उत्तरं आणि घरी केल्यानंतर आपल्याला कोणते नियम फॉलो करायचे आहेत, नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा, केंद्रामध्ये आपण पारायण करतो तर केंद्रामध्ये कशा पद्धतीने नैवेद्य, आरती जे काही असतं, दोघी बाबतीत काय फरक असतो ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आणि कोणती सेवा खूप महत्त्वाची असते. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो हे आपल्या दत्त महाराजांच्या datta jayanti निमित्ताने करत आहोत आणि तुमच्या घराजवळ जर dindoripranit जो मठ असतो किंवा केंद्र असतं तर तिथे ह्या सेवा ज्या असतात त्या सामूहिकपणे घेण्यात येतात. सामूहिक सेवा खूप महत्त्वाची असते. केंद्रांमध्ये सामूहिक पद्धतीने जेव्हा सेवा घेण्यात येतात तर ते जास्त प्रमाणात संख्या असतात, जास्त सेवेकरी असतात आणि तेवढ्या संख्येमध्ये <clears throat> या सेवा घेण्यात येतात. आता सेवा जी असते ती सामूहिक केल्याने त्याचं फलप्राप्ती ही अगणित राहत असते. म्हणून तुम्हाला सांगेल आधी केंद्रात कशा पद्धतीने करायचं आणि नंतर सांगते की घरात आपण कोणती पद्धत वापरायची. तर बघा, केंद्रात आपण जेव्हा आपण पारायणाला जात असतो तर तिथे बघा, आपण घरात केल्यानंतर आपण एक पारायण करतो गुरुचरित्रात, 7 दिवसांमध्ये आपलं एक पारायण होत असतो, बरोबर? एक व्यक्ती एकच पारायण करू शकतो. पण आपण जेव्हा केंद्रांमध्ये पारायण करत असतो सामूहिक संख्येने, तेव्हा आपण जेवढ्या संख्येने लोकसंख्या असेल तिथे सेवेकरी असतील, 160 लोक होतो मागच्या वर्षी आम्ही, तर बघा 160 लोकांचं पुण्यप्राप्ती जी असते म्हणजे एका वेळेतच आपले 160 गुरुचरित्र पारायण होऊन जात असतात. त्याची पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असते. आपलं भाग्य असतं की एवढे पारायण त्या तिथे होत असतात. आपण कितीही काही केलं आपलं होईल का? एका वर्षात सुद्धा 108 पारायण आपल्या घरामध्ये होणार नाहीत. पण आपण घरी जर पारायण केलं आपलं 7 दिवसांमध्ये एक व्यक्ती एक पारायण करू शकतो. पण मात्र केंद्रामध्ये आपण जर पारायण केलं सामूहिकरित्या सगळ्यांनी मिळून त्या सेवेला प्रचंड असं पुण्यप्राप्ती असते. म्हणून शक्य झालं तर केंद्रांमध्ये सेवा रुजू करा आणि जेवढे सेवेकरी बसणार असणार तेवढे पारायण तुमचे होतील एकाच वेळी. याची पुण्यप्राप्ती खूप अगणित अशी असते, त्याचा लाभ खूप तुम्हाला जास्त प्रमाणात बघायला येईल. तुमचे पितृदोष असो, कुठलेही दोष असो, ते निवारण होण्यासाठी खूप महत्त्वाची सेवा अशी ती होत असते. गुरुचरित्र हे खूप दिव्य असा ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचा पारायणाच्या कालावधीमध्ये आपल्याला संकेत दृष्टांत स्वरूपात महाराज नक्कीच काही ना काहीतरी दृष्टांत देत असतात आणि त्याची प्रचिती सुद्धा येत असते. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर केंद्रांमध्ये करा. आता केंद्र लांब आहे किंवा केंद्रच नाही आमच्या घराजवळ, तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये पारायण करू शकता. तुमच्या घरामध्ये अगदी साध्या पद्धतीने आपण जसे आपल्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येतं त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये पारायण करू शकतात. आता नैवेद्य आपण केंद्रामध्ये किंवा घरी करत असतो तेव्हा नैवेद्य वगैरे कशा पद्धतीने करावे. जेव्हा आपण केंद्रामध्ये पारायण करत असतो तेव्हा आपला ग्रंथ तिथे मांडलेला असतो, आपण तिथे महाराज स्वतः असतात, त्यामुळे तिथे नैवेद्य रोजचा दाखवण्यात येतो, जो महाराजांना नैवेद्य दाखवतात. त्यामुळे आपल्या ग्रंथाला नैवेद्य किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतात, आरती झाली, नैवेद्य झाला, हे तिथल्या तिथे होत असतात. तुम्ही जर अजूनपर्यंत केंद्रात बसलेले नसतील तर तुम्हाला सांगेल, सकाळी भूपाळी आरती होत असते. 8:30ची आपली जी होते आरती, 8:30ला आरती झाल्यानंतर लगेच वाचनाला सुरुवात होत असते. आता देखील तोच टाइम आहे. आधी पूर्वीच्या काळी केंद्रांमध्ये 5चा टाइम होता, पण आता काही केंद्रांमध्ये लवकर होत असतात 5 वाजता आणि काही केंद्रांमध्ये भूपाळीनंतर होत असतात, पण आता सहसा करून भूपाळीनंतरच होतात. 8:30ला वाचनाला सुरुवात होते, 10:30च्या आरतीपर्यंत वाचन पूर्ण होतं आणि परत 10:30ची आरती जी असते ती तिथे घेण्यात येते. आपण जिथे पाठ मांडलेला असतो तिथे आपल्या जागी, आपलं जे स्थान आहे तिथे आपल्याला आरतीला उभं राहायचं असतं, म्हणजे सामूहिकपणे आरती होत असते आणि त्या पद्धतीने आपल्या ग्रंथाची आरती देखील होऊन जात असते. या पद्धतीने सेवा चालत असते. नैवेद्य देखील तिथे दाखवला जातो, स्वामींना महाराजांचं जे मठ असतं तिथे दाखवला जातो, त्यामुळे तिथे आपण नैवेद्य वगैरे दाखवायची गरज नाही. आता हा पण एक प्रश्न असतो बघा, तिथे जो नैवेद्य दाखवतात किंवा तिथे भंडारा असतो केंद्रांमध्ये, तर भंडाऱ्यामध्ये जो पदार्थ बनवतात केंद्रामध्ये, तर तिथे पोहे बनवले जातात, उपमा बनवला जातो आणि त्या उपमामध्ये पोहेमध्ये जे काही किंवा भात असतो, डाळ भात देखील असतो दुपारचा महाप्रसादाला, तिथे आपण ग्रहण करत असतो, बरोबर, जेवण ग्रहण करत असतो, कारण आपल्या सेवा चालू असतात केंद्रांमध्ये. तर माझं गुरुचरित्र पारायण आहे हा प्रश्न महिलांचा असेल तर माझं गुरुचरित्र मी केंद्रामध्ये करत आहे, तर केंद्रामध्ये चालू असताना तिथे जो प्रसाद असतो तो मी ग्रहण करू शकतात का? तर नक्कीच तिथे कांदा, लसूण वगैरे जे पदार्थ असतात ते टाकण्यात येतात, कांदा टाकण्यात येतो, ठीक आहे, केंद्रांमध्ये, पण तो भंडारा म्हणून असतो, तो प्रसाद तुम्हाला खायला चालेल. आणि घरी जर तुम्ही गुरुचरित्र पारायण तिथे करत आहे पण संध्याकाळचं जेवण आपण घरी घेणार आहोत, बरोबर, तर आपण जेव्हा संध्याकाळी जेवण करत असतो मग तेव्हा ताई मी कांदा लसूण खाऊ शकते का, हा सुद्धा प्रश्न होता, कारण मी स्वतः पारायण करते केंद्रामध्ये म्हणून तुम्हाला सांगेल. तर संध्याकाळच्या वेळेस मी जे नियम पाळते ते मी तुम्हाला सांगणार आहे. केंद्रामध्ये तो महाप्रसाद असतो, तो भंडारा असतो, म्हणून तिथे चालत असतं खायला. पण आपल्या घरी जेव्हा आपण जेवण करत असतो, आपण जेवणाची जे काही भाजी चपाती बनवत असतो तेव्हा आपल्याला चपातीच जेवणामध्ये एक धान्य घ्यायचं आहे आणि भाजी जी काही तुम्ही बनवणार आहेत, ज्या पद्धतीने मी तुम्हाला भाज्या सांगितलेल्या आहेत, जेवणाच्या नियम जे आहेत ते तो व्हिडिओ बघा, त्या पद्धतीने तुम्हाला जेवण घ्यायचं आहे, कारण मी स्वतः त्या पद्धतीने पारायण करते म्हणून तुम्हाला देखील ते सांगेल. शेवटी तुमची इच्छा, पण मला जे योग्य वाटतं, ज्या पद्धतीने मी करत असते ते मी तुम्हाला सांगेल, या पद्धतीने करा. आणि समजा तुम्ही घरी करत आहेत पारायण, तर मग जे आपले नियम असतात जेवणाचे वगैरे ते तुम्ही करू शकतात. आपण जेवणाचे जे पदार्थ बनवणार आहोत जेवणासाठी, भाजी चपाती, बिना कांदा लसूणचं, तो नैवेद्य आपल्याला पोथीला दाखवायचा असतो. pooja देखील पोथीची आरती केव्हा करावी हा सुद्धा प्रश्न असतो महिलांना. तर बघा, तुम्ही वाचनाला बसत असणार, देवपूजा आपली झाली आणि देवपूजा आपण करून घ्या, नंतर वाचनाला सुरुवात करा. आणि देवपूजा झाल्यानंतर आरती आता आधी घ्यायची की नंतर घ्यायची, तुमचा काळ बघा. तुम्हाला शक्य होत आहे की आपण ग्रंथाला नमस्कार करावा, महाराजांचा तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर अभिषेक करा. पहिल्या दिवशी अभिषेक केला, शेवटच्या दिवशी केला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. मध्ये तुम्हाला दररोज अभिषेक करायचा आहे महाराजांच्या मूर्तीचा तर दररोज सुद्धा तुम्ही करू शकतात. महाराजांना अष्टगंध, फुलं जे निर्माल्य असेल ते काढून घ्या, नवीन फुलं हा आरती व्हायचं वाहून द्या आणि त्यानंतर महाराजांना अष्टगंध आपण लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे. दिवा वगैरे जो आपण अखंड दिवा लावलेला असेल तो बघायचा आहे आणि दिव्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. काही संकेत रूपात आपल्याला दिव्यामध्ये प्रचिती किंवा संकेत महाराजांचे मिळत असतात, म्हणून लक्ष ठेवावं. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तुम्हाला शक्य झालं तर आरती करून घ्या आणि नंतर वाचनाला सुरुवात करा. तुम्हाला वेळ नसेल, खूप कमी वेळ असतो सकाळी, माझं वाचन खूप महत्त्वाचं आहे, वाचन करून घेते नंतर आरती करते, अशी तुमची इच्छा असेल तर नंतर करा, काही हरकत नाही. तुमचे मंत्र स्तोत्र जे काही आपले चालणार आहे, गुरुचरित्राचं वाचन केल्यानंतर तुम्ही आरती करा लगेच तरी सुद्धा चालेल. फक्त एवढं सांगेल, आरती ही लवकरात लवकर करायचा प्रयत्न करायचा आहे. 11च्या आधी, 10:30ची आरती जी होत असते ती तेव्हा केली तरी चालेल, 11 वाजता तुम्ही करा तरी सुद्धा चालेल. पण तुम्ही म्हणाल केव्हाही केली, ताईने सांगितलंय केव्हाही करा, तसं नाही. 12 नंतर हा देवपूजेचा वेळ नसतो हे लक्षात घ्या. तर लवकरात लवकर 11च्या आधी देवपूजा आटपण्याचा, आरती करण्याचा आपण एक प्रयास करायचा आहे. आणि संध्याकाळी देखील तुम्हाला आरती घ्यायची असेल तर तुम्ही 6:30 नंतर केव्हाही आरती घ्या. 8च्या आधी या कालावधीमध्ये तुम्ही आरती घेऊ शकतात. 8 ते 6च्या नंतरचा कालावधी जो असतो तो त्यामध्ये घ्या. मंत्रस्तोत्र आधी म्हणा किंवा नंतर म्हटलं त्याचा काही विशेष म्हणजे हे नाही, पण लवकरात लवकर म्हणायचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने आपल्याला आरती आणि नैवेद्य घरी दाखवायचा आहे. केंद्रात तुमचं असेल पारायण तर केंद्रात दाखवायचं काम नाही, केंद्रात होऊन जातं. तुम्ही फक्त घरी जेव्हा पारायण करत असता तेव्हा तुम्हाला तुम्ही जे अन्न ग्रहण करत आहे बिना कांदा लसूणचा तोच नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. आपल्या घरातील लोक जर कांदा लसूण खात असतील त्यांना खाऊ द्या, त्यांचा काही प्रश्न आहे तुम्ही बनवून देऊ शकता, फक्त तुम्ही खायचा नाहीये तो पदार्थ, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने करा. आणि त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा प्रश्न आला तर बघा, केंद्रा जर जवळ असेल तर केंद्रामध्ये विष्णू सहस्रनाम हे संध्याकाळी घेण्यात येतं. 7, 7:30 जेव्हा आपली संध्याकाळची आरती होते त्यानंतर विष्णू सहस्रनाम घेण्यात येतं. तिथे जर तुम्हाला शक्य झालं तिथे जा, नाही तुम्हाला शक्य झालं तुम्ही जर केंद्रात जात आहेत पारायणाला आणि विष्णू सहस्रनाम तुम्हाला घरी वाचन करायचं आहे तरी सुद्धा चालेल. तुम्ही झोपायच्या आधी जो कालावधी असतो आपला त्याआधी प्रयत्न करायचा आहे की आपल्याकडून विष्णू सहस्रनाम हे व्हायलाच पाहिजे. विष्णू सहस्रनाम पठत करत असताना तुम्हाला जर जमत नसेल तर मोबाईलला लावून द्या तरी सुद्धा चालेल. विष्णू सहस्रनामाची फलश्रुती जी असते तुम्ही शेवटच्या दिवशी म्हणायची तरी सुद्धा चालेल, कारण केंद्रामध्ये त्या पद्धतीने घेण्यात येतं.
तुमचा जे 7 दिवस पारायण चालतं त्या दिवसांमध्ये बिना फलश्रुतीचं तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणावं. शेवटच्या दिवशी आपण फलश्रुती सकट विष्णू सहस्रनाम म्हणू शकतात, कारण विष्णू सहस्रनामासाठी अर्धा तास लागत असतो, फलश्रुती सकट अर्धा तास लागतो. मला सुद्धा लागतो म्हणून मी तुम्हाला सांगेल. आणि बिना फलश्रुतीचं आपण जर म्हटलं त्याला 15 मिनिटं लागतात, म्हणजे अर्धा वेळ आपला वाचत असतो. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. अजून तुम्हाला सांगेल, आपले वस्त्र जे असतात ते तिथे यूज करू शकतात किंवा घरी सुद्धा आपण पारायण करतो. जेव्हा आपण ग्रंथ पठण करत असतो तेव्हा आपण चांगले वस्त्र, जसे मी वस्त्राचा सुद्धा नियम सांगेल त्या पद्धतीने तुम्ही चांगले वस्त्र परिधान करायचे आहेत. मासिक धर्ममध्ये किंवा जे डेली यूजचे आहेत ते आपण परिधान करायचे नाहीत. नंतर तिथून उठल्यानंतर आपण वाचन पूर्ण झालं, सगळी काही सेवा तिथली झाली, तर तिथून उठल्यानंतर आपण चेंज करू शकतो. आपले रोजच्या वापराचे जे कपडे असतात ते आपण परिधान करू शकतो, काही हरकत नाही. केंद्रात सुद्धा आपण जातो, केंद्रातून आल्यावर आपले घरी वापरायचे जे कपडे असणार ते परिधान करू शकतो. त्यानंतर तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवू शकता त्या कपड्यांमध्ये, तो काही इश्यू नाही. फक्त वाचन करत असताना जेव्हा ग्रंथ वाचन करतो तेव्हा आपल्याला मात्र सुशोभित असे स्वच्छ असे कपडे परिधान करायचे आहेत. हे बरेचसे तर बऱ्याच सेवेकरांचे जे प्रश्न असतात, केंद्रात केल्यानंतर कसं करावं आणि घरी केल्यानंतर कशा पद्धतीने आपण करावं, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे मिळालेली असतील. तर चला, सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.